गुरुवर्य रापा समनीस विद्या मंदिराचे तवर सर हे मुख्याध्यापक आहेत आणि त्यांचा हा भेळीचा पारंपरिक व्यवसाय आहे. तुम्हाला माहीत नसेल, हे जुन्नरला पण यांचा बऱ्याच वर्षापासून आहे. सर, किती वर्षापासून आहे?
सत्तर ऐंशी वर्षापासून जुन्नरला आहे. वाड वडील आजोबा सगळेच करत होते. धाकटे भावानी त्याला खूप उंचीवर नेऊन ठेवले.
त्यांचा हा पारंपरिक व्यवसाय त्यांनी आता नारायणगावमध्ये नुकतंच सुरू केलं आहे. मला वाटतं मिनथडीमध्ये त्यांचा पहिलंच वर्ष असेल असं.
हो, पहिलंच वर्ष आहे. जुन्नरमध्ये खूप अ, प्रसिद्ध आहे, त्याच्यामुळं आम्ही फक्त लोकांपर्यंत पोहोचायचं होतं आणि इथं खूप छान प्रतिसाद भेटला आहे आणि आम्हाला अ, अपेक्षा आहे की निंबाळकर मार्केटमध्ये आम्हाला अ, चांगला अजून प्रतिसाद भेटेल.
तुम्ही नारायणगावमध्ये दुसरी शाखा स्थापन केलेली आहे, त्या संदर्भात सांगा.
नारायणगावमध्ये तुम्ही दुसरी शाखा स्थापन केली, त्या संदर्भात काय आपला अनुभव आहे?
आम्ही अ, जवळपास अ, मी चौथी पिढी आहे जी भेळीत अ, काम करते आणि आम्ही एस टी स्टँडच्या समोर अ, नवीन शाखा सुरू केली आहे, शाखा नंबर दोन, सहा महिन्यापासून, आणि चांगला प्रतिसाद लाभलेला आहे त्याला. उदय भेळ.
मिनथडी यात्रा तुम्ही कधी वर्ष किती वर्षापासून भरवतात?
सोळा वर्षापासून भरवतो.
तुम्हाला रिस्पॉन्स कसा आहे?
खूप छान.
मिनथडी यात्रेमध्ये तुम्ही कोणते कोणते प्रॉडक्ट विकायला आणता?
म्हणजे महिला बचत गटातल्या महिला किंवा ज्या गृहिणी आहेत त्या स्वतः मासवडी वगैरे किंवा वाळवणाचे पदार्थ किंवा त्या जे काही पदार्थ बनवत असेल, विविध प्रकारचे मसाले, कुरडई, पापड्या, शेवई असे वडे, अशा अनेक टिकाऊ पदार्थ त्या बनवतात आणि ते इथे विक्रीला आणतात.
ताई, ही संकल्पना मिनथडी यात्रेची कुठून आली?
जेव्हा आम्ही भीमथडी यात्रा पाहिली पुण्यातली, तेव्हापासून आमच्या मनात होतं की ही पुण्यात भरते पण आपल्या ग्रामीण भागात आपण काहीतरी करावं नवीन, म्हणून तेव्हापासून ही आम्ही संकल्पना रुजवली.
किती वर्ष झाली आता?
आता सोळा वर्ष झाली.
सोळा वर्ष झाली.
हो.
आमच्या आपल्याबरोबर ठुसेताई आहेत. ठुसेताई, कसा प्रतिसाद आहे महिलांचा,
नमस्ते. अतिशय उत्तम असा प्रतिसाद आहे व्यावसायिकांचा.
व्यावसायिकांचा?
म्हणजे सगळ्या ज्या स्त्रिया आहेत ना, मुळात म्हणजे अगदी घरगुती स्वरूपामध्ये सगळे व्यवसाय करणारे आहेत, पण आता त्यांना इतका ह्याच्यातनं बिझनेस मिळतो की वर्षभर त्यांचा बिझनेस सुरू राहतो. हे मिनथडीचं यश आहे. म्हणजे केवळ दोन दिवसांपुरतंच मर्यादित नाही राहत, तर त्यांचा हा धंदा कितीतरी स्त्रिया या स्वतःच्या पायावर उभ्या राहिलेल्या आहेत आणि त्या स्वयंपूर्ण आणि माध्यम आहे.
म्हणजे दोन तीन दिवस फक्त मिनथडी यात्रेत आले आणि व्यवसाय संपला असं नाही, तर त्यांचे मोबाईल नंबर, कॉन्टॅक्ट नंबर जातात आणि तिथून पुढे वर्षभर
नाही, हो हो जातात. हो, आणि मिनथडी हे माध्यम आहे त्यांना उभं राहण्यासाठीचं, त्यामुळे त्या स्वयंपूर्ण आणि स्वयंसिद्धा झालेल्या आहेत.
निश्चितच दोन दिवसाची मिनथडी यात्रा ही तीनशे पासष्ट दिवसांची जाहिरात होते आणि त्या दृष्टीने आपण प्रॉडक्ट विकतो असं ताईंनी सांगितलेलं आहे आता. ताई बरोबर आहे?
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर.
निर्मला यशवंत गायकवाड ह्या ताईंबरोबर पहिल्यापासून आहेत आणि जसं सतरा वर्ष तुम्ही म्हण ताई म्हणाल्या का सोळा वर्ष जशी मिनथडी यात्रा भरते अशा पद्धतीने ताई त्यांच्याबरोबर आहेत. ताई बरोबर ना?
हो, आम्ही बचत गट, मग नंतर फंड, श- आमचे बँक आहे जिजामाता, हे सगळ्यावर आम्ही बॉडीवर आम्ही आहेत. आणि ताईचं आम्हाला फार मोठं सहकार्य, म्हणजे ताईचा सिंहाचं वाटा आहे आणि आम्ही ताईच्या मागे, ताईमुळं आम्ही आहोत, म्हणजे असं हे आमचं चाललंय. तसंच लेडीजचं चूल मूल रांधा वाढा उष्टी काढा, यातून त्यांना काहीतरी बाहेर पडण्यासाठी आम्ही हे सुरू केलंय. आणि तसे पाहिले तर आमचे वर्षातून बारा कार्यक्रम होतात, नाटक, नंतर दांडिया, नंतर हे म्हणजे आणि बरीचशी पाककला वगैरे, म्हणजे आम्ही दर महिन्याला हा प्रोग्राम घेतो. त्यामुळे स्त्रियांना फार वाव मिळाला आहे.
तुम्ही महिलांसाठी एक स्ट्रॉंग व्यासपीठ उभं केलेलं आहे.
स्ट्रॉंग व्यासपीठ उभं केलेलं आहे. आणि आता आपल्याला हजार एक महिला सभा सभासद आहेत. आणि इंद्रधनचा प्रोग्राम म्हणलं की बायकांना इतका उत्साह येतो की सगळ्या प्रोग्रामला हजर असतात, छान येतात, सुंदर होते. अजून याच्या पुढे आमचं प्रगती होणार आहे आणि तसं आमची प्रगतीच्याच वाटेवर आहेत.
शंभर टक्के.
नमस्कार.
थोडक्यात मिनथडी यात्रेमध्ये अ, थोडक्यात मिनथडी यात्रेमध्ये अ, सर्व ज्या महिला आहेत त्या उद्योजक महिला आहेत. मग कोणाचा ब्युटी पार्लरचा व्यवसाय असेल, कोणाचे क्लासेस असतील, कोणाचं नवीन नवीन प्रोडक्शन, कोणाचं प्रोडक्शन बनवणं असेल, कोणाचा ड्रेस असेल, कोणाच्या साड्या असेल, कोणाची इमिटेशन ज्वेलरी असेल, अशा या वेगवेगळ्या उद्योजक महिला या एकत्र येऊन हा ही मिनथडी यात्रा भरवत असतात.
ड्रेस, कोणाच्या साड्या.
आणि अ, पुण्यातली म- मगाशी ताईंनी सांगितलं का पुण्यातली अ, भीमथडी यात्रा आहे, ते यात्रेचं स्वरूप ग्रामीण भागामध्ये यावं अशा पद्धतीने, म्हणून नारायणगावच्या नदीचं नाव मीना नदी आहे, म्हणून ती मी मिनथडी यात्रा ही भरवली जात आहे.
आता सुद्धा मी स्वतःचा स्टॉल लावलेला आहे सुनबाईच्या मुलाच्या सहकार्याने. अंध मुली, अंध मुलींची शाळा आहे, आता नाव पटकन आठवे ना, पुण्यात. त्यांचे बास्केट अंध मुलींनी विणलेले बास्केट आम्ही विकायला आणलेत आणि त्यातून प्रॉफिट जो होणार तो त्यांना आम्ही मदत करणार. त्याच्यानंतर दिव्यांगण, दिव्यांगांनी उदबत्त्या, तोरण काय काय बनवले दिव्यांगांचे आम्ही असे दोन स्टॉल आम्ही स्वतः लावून दिलेत त्यांना. त्यातून काय प्रॉफिट होईल तो पण त्यांना आम्ही दान करणार. ही सेवा आमची चालू आहे.
धन्यवाद.
हां.